क्रिकेटचा देव असणाऱ्या सचिन तेंडुलकरच्या लाडक्या मुलीने म्हणजे सारा तेंडुलकरने मुंबईचा संघ खरेदी केला. सारा तेंडुलकरने ग्लोबल ई क्रिकेट प्रीमियर लीग म्हणजे GEPL मध्ये मुंबई संघाची मालकी मिळवली आहे. GEPL ही जगातील सर्वात मोठ्या ई क्रिकेट लीग पैकी एक मानली जाते. त्या लीगचा दुसरा हंगाम 2025 मध्ये होणार आहे. क्रिकेटचा देव असणाऱ्या सचिन तेंडुलकरच्या लाडक्या मुलीने म्हणजे सारा तेंडुलकरने मुंबईचा संघ खरेदी केला. सारा तेंडुलकरने ग्लोबल ई क्रिकेट प्रीमियर लीग म्हणजे GEPL मध्ये मुंबई संघाची मालकी मिळवली आहे. GEPL ही जगातील सर्वात मोठ्या ई क्रिकेट लीग पैकी एक मानली जाते. त्या लीगचा दुसरा हंगाम 2025 मध्ये होणार आहे. ही लीग रिअल क्रिकेट ॲपवर खेळली जाणार आहे. या लीगला इंटरनेटवर 30 कोटींपेक्षा अधिक वेळा डाउनलोड करण्यात आलेला आहे. GEPL मध्ये मुंबई संघाची मालकी घेतल्यानंतर सारा तेंडुलकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. सारा म्हणाली आहे की क्रिकेट हा आमचा कुटुंबाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. स्पोर्ट्समध्ये क्रिकेटचं भविष्य पाहणं खूपच रोमांचक आहे. GEPL मध्ये मुंबईची फ्रँचायझीची मालकी मिळवणं हे एक स्वप्न पूर्ण झालं. मी माझ्या आवडत्या शहराशी जोडली गेलेली आहे, ज्यावर मी खूप प्रेम करते. अशा गुणवत्ता असलेल्या संघासोबत भागीदारी करायला मी उत्सुक आहे. आम्ही ही फ्रँचायझी अशा प्रकारे तयार करू की ती लोकांना प्रेरणा देईल आणि त्यांचं मनोरंजन करेल, असंही साराने म्हटलंय. GEPL चे CEO आणि लीग कमिशनर रोहित पोटफोडे म्हणालेत की सारा तेंडुलकर मुंबई फ्रँचायझी मालक म्हणून सामील होणं हा GEPL साठी एक महत्वाचा क्षण आहे. साराच्या उत्साही उपस्थितीमुळे लीगची प्रतिष्ठा आता वाढणार आहे. सारा तेंडुलकरचा जन्म हा 12 ऑक्टोबर 1997 रोजी झालाय. तिने आपलं शिक्षण युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडन मधून पूर्ण केलेलं आहे. साराने क्लिनिकल आणि पब्लिक हेल्थ न्यूट्रिशन मध्ये या विषयामध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे. या नव्या जबाबदारीसह सारा तेंडुलकर आता वडिलांच्या सामाजिक कार्यामध्ये हातभारही लावते. ती अनेकदा सोशल मीडियावर ब्रँडची जाहिरात सुद्धा करत असते.